मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत.
किती वर्ष आपलं? 27वा आहे ना. गेले 26 वर्ष चालू असलेला हा अखंडपणे तीर्थक्षेत्र वळती ते तीर्थक्षेत्र आळंदी देवाची पायदिंडी सोहळा आणि 27व्या वर्षाची असणारी सांगता सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. माऊली ज्ञानोबरायांचं दर्शन करून ज्ञानोबरायांच्या 729व्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्व वारकरी मंडळी आळंदी नगरीला ज्ञानोबरायांच्या दर्शनाकरिता गेलो होतो आणि ज्ञानोबरायांचं दर्शन घेऊन आपण आज आपल्या गावामध्ये विसावलेलो आहोत. वारकरी संप्रदायानुसार दिंडीची सांगता महत्वाची असते आणि त्या कारणानं आजची तुम्हा काय का स्त्रीनं गुडघ्यावरती बसायचं, हात जोडायचे आणि डोकं ठेवायचं. स्त्रीचा साष्टांग दंडवत हात, पण पुरुषानं आपले अष्टांग टेकवायचे, त्याला म्हणतात साष्टांग दंडवत. काठी हातात धरली आणि काठी जर सोडली तर काठी थाड दिशी खाली पडेल. अशा पद्धतीनं संतांच्या चरणावरती आपलं संपूर्ण शरीर झोपून देणं, याला म्हणायचं साष्टांग दंडवत. ऐका, साष्टांग दंडवत घातल्यानंतर काय होतं बुवा? साष्टांग दंडवताची फलश्रुती शास्त्रानं सांगितली. आयुर विद्या यशो बलम. लक्षपूर्वक ऐका, दोन चार फायदे आहेत. काय फायदे आहेत? आयुर विद्या यशो बलम, किती झाले? चार. आयु वाढली जाते, पहिला फायदा. दुसरं आयुर विद्या, विद्या वाढली जाते, दुसरा फायदा. यश वाढलं जातं, यश म्हणजे त्याच्या जीवनामध्ये कधीही तो पराजय होत नाही. आणि चौथा महत्वाचा फायदा, बल वाढलं जातं. काय वाढलं जातं? बल. आयुर्विद्या यशो बलम हे साष्टांग दंडवत घातल्याचे फायदे आहेत. अजून दोन चार फायदे आपण चिंतनात नंतर पाहू.
म्हणून सेना महाराज, धन्य महाराज अलंकापुरवासी, साष्टांग तयासी नमन माझे, म्हणून त्यांना नमस्कार करतात. चला पुढे. बरं ठीक आहे बा, आम्ही त्यांना नमस्कार करायला तयार आहोत, पण नुसतं नमस्काराने मग आमचं सगळं भागन का? नाही नाही, नुसतं नमस्काराने भागणार नाही. तुम्हाला आणखी एक गोष्ट करावी लागेल. सेना महाराज सांगतात, या ज्ञानदेवाचे नित्य नाम घेता वाचे. नित्य, नित्य याच्या खाली डबल अंडरलाईन मारा. नित्य नाम घेणारे दुर्मिळ आहेत. या ज्ञानदेवाचे आपल्याला ज्ञा न दे व या चार अक्षराची फोड पाहायची. न कशाला म्हणाय, न्य कशाला म्हणायचा, न्या न कशाला म्हणायचा, द कशाला म्हणायचा आणि व कशाला म्हणायचा, याचं सुद्धा आपण जेवढा वेळ आता आपल्याला विषय मोठा आहे, आपण चिंतन पाहू. या ज्ञानदेवाचे नित्य नाम घेता वाचे. बरं ठीक आहे, घेतलं बा आम्ही नित्य नाम, मग काय होईल? उद्धरती तयाची सकळ कुळे. फक्त आमचाच उद्धार होईल का? नाही नाही बाबा, तुझाच नाही व्हायचा, मग तुझाही होईल, तुझ्या बापाचाही होईल, तुझ्या आजाचाही होईल, तुझ्या पंजाचाही होईल, तुझ्या खापर पंजाचाही होईल. नवे नवे तुझ्या बापाच्या 42 पिढ्या आणि आईच्या 42 पिढ्यांचा उद्धार होईल. उद्धरती तयाची सकळ कुळे. चला पुढे. ठीक आहे. दुसरा फायदा या दुसऱ्या चरणामध्ये सेना महाराजांनी सांगितला. तिसरं, इंद्रायणी स्थान क्षेत्र प्रदक्षिणा तुटती यातना समूळ त्यांच्या. हे एक औषध सांगितले सेना महाराजांनी. कोणतं औषध? गुडघ ठणकत्यात, मानका दुखतोय, चालता येत नाही, त्याला औषध सांगितले. पण हे फुकट आहे, त्याच्यामुळं आपण करणार नाही. तुम्ही म्हणा काय महाराज सांगायला लागले, ज्ञानोबा माऊली म्हणतच आळंदीला गेलो, मग बरा माझा गुडघा दुखायचा थांबला नाही, मग बरा माझा मणका नीट नाही झाला. आणि जर नुसतं ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणण्याने माझं मनकन गुडघ जर थांबत असतील तर उद्यापासून सगळे दवाखाने बंद करावं लागतील. त्याचं कारण सांगतो ना, पुढे सांगतो का होत नाही. ज्ञानाग्नी आहे. काय आहे? ज्ञानाग्नी आहे. अभंग तो माझ्या पाठातला नाही, त्या कारणानं मी थोडक्यात थोडक्यात सांगून जातो. नाथबाबांच्या गाथेमध्ये तो अभंग आहे. ज्ञ म्हणजे ज्ञानाग्नी, म्हणजे ज्याला साक्षात ज्ञान उपजताच ज्ञानी, हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांग देव. त्यातला ज्ञ, बोला पुढचं अक्षर, ज्ञ झाला. ज्ञ म्हणजे ज्ञान. हा, इंग्रजी बाराखडीतलं पहिलं अक्षर ए आणि शेवटचं अक्षर झेड. इंग्रजी बाराखडीतलं काय? झेड. बोला, मराठी बाराखडीतलं पहिलं अक्षर बोला. अ. आणि शेवटचं अक्षर? अहो, अ पासून ज्याची सुरुवात होते, अ म्हणजे अज्ञान. अ म्हणजे अज्ञान. अज्ञानाची सुरुवात होते आणि त्याचं रूपांतर ज्ञानात होत. हे कार्य ज्ञानोबरांनी केलं, म्हणून पहिलं अक्षर आलं ज्ञा. ज्ञा. हा, चला पुढे, पुढचं अक्षर न. न म्हणजे अक्षर ज्ञानोबरांच्या चरित्रातलं नवल दाखवलं. ज्ञानोबरांच्या चरित्रामध्ये काही ठराविक नवल आले. पहिलं नवल, ज्ञानोबारायांनी पैठण क्षेत्रावरती निर्बुद्ध असणारा रेडा बोलवला. म्हैशी पुत्रामुखी बोलविली श्रुती. हा, हे ज्ञानोबरांच्या चरित्रातलं पहिलं नवल. चला पुढे, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी लिखाण करणारे, नाव बोला. सच्चिदानंद बाबा. हे जिवंत होते का मेलेले होते? मेलेले होते. मेलेल्या माणसाला जिवंत करून ज्ञानोबरांनी त्यांच्याकडून 9033 ओव्यांची ज्ञानेश्वरी लिहून घेतली. हे ज्ञानोबरायांच्या चरित्रातलं दुसरं नवल. हा, मेले माणूस जित उठविले, हा, वेळ काळा तीव्रास्यता कैसा वासुदेव. हे ज्ञानोबरांच्या चरित्रातलं दुसरं नवल. चला पुढे, ज्ञानोबरांच्या चरित्रातलं तिसरं नवल, ज्ञानोबारायांनी निर्जीव भिंतीला चालवलं. हे ज्ञानोबरांच्या चरित्रातलं तिसरं नवल. ज्ञानोबरांच्या चरित्रातलं तिसरं नवल आहे, चालविली जड भिंती हारली चांगया. फक्त आणि फक्त स्पर्श पंडितांनी करावा. जी भगवद्गीता फक्त आणि फक्त उच्च वर्णीयांनी डोक्यावरती घेऊन नाचावी, ज्या भगवद्गीतेवरती प्रवचन फक्त आणि फक्त ब्राह्मण मंडळींनी करावी, ज्या भगवद्गीतेचा अनुवाद फक्त आणि फक्त एका सीमित वर्णानं सांगावा, ज्ञानोबरांनी त्याला फाटा दिला आणि ते असणार सगळं ज्ञान प्रगट करून दाखवलं. प्रगट गुह्य बोले. हे ज्ञानोबरांच्या चरित्रातलं अलौकिक नवल हा दाखवतो न.
हे कोणतं अक्षर दाखवतो? न. चला पुढे एक वाक्य सांगतो. वैकुंठवासी धुंडा महाराज देगुलकरांचं. धुंडा काय म्हणा, सगळे म्हणा, मोठ्याने म्हणा. काय अक्षर आहे? काय अक्षर आहे? आपल्याला फक्त जीवनात एवढंच कळतं. काय कळतं? पडोनी पडोनी. तुम्ही म्हणा बाबा तुम्ही सुद्धा गादी उभी राहता, पाकिट घेता, तुम्हाला सुद्धा फक्त हेच कळतं ना. अहो ऐका, पण ज्ञानोबारायांच्या चरित्रातला जो देह आहे तो देह हा फक्त घेणं दर्शवत नाही, तर ज्ञानोबारायांच्या चरित्रातला द हा देणं दर्शवतो. देणं, दुसऱ्याला देणं. ज्ञानोबरांनी जोपर्यंत ज्ञानोबाराय होते तोपर्यंत ज्ञानोबरायांना खायलाही मिळालं नाही. आज माध्यमातून ही कीर्तनाची सेवा या ठिकाणी तुम्ही सर्व मंडळी जसा कृपा आशीर्वाद द्याल, माऊली ज्ञानोबाराय जशी कृपा दृष्टी करतील.